तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आम्ही स्पेशली सकाळी सकाळी मंदिरामध्ये चाललो आहे. तर आज इथं केरलामध्ये एक स्पेशल दिवस आहे. तर आज आहे आयिल्यम, त्यामुळे आम्ही मंदिरामध्ये आलो आहे आणि इथं आम्ही शंकराच्या मंदिरामध्ये आलो आहे. या मंदिराचं नाव आहे वेळारुटम टेम्पल आणि इथं पाहू शकता तुम्ही गर्दी भरपूर आहे. पुढच्या साईडला प्रचंड गर्दी आहे, पाठीमागच्या साईडचा मी व्ह्यू घेतलेला आहे. आजचा हा स्पेशल दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. मुलांच्या स्कूललासुद्धा इथं केरलामध्ये सुट्ट्या असतात. या दिवशी नागराजाची स्पेशल पूजा आजच्या ह्या दिवशी केली जाते आणि सर्वजण नूरपाल असं म्हणतात त्या पूजेला. तर नूरपाल अशी ही पूजा सर्वजण करतात आणि तो आम्ही जी पूजा केलेली होती तो जो प्रसाद मिळतो पूजेबरोबर, पुष्पांजलीच्या बरोबर आपल्याला हळद वगैरे मिक्स करून त्यांनी बरंचसं काही मिक्स करून दिलेलं असतं. तर ते घरी घेऊन जायचं आणि नंतर पुढे काय करायचं ते मी तुम्हाला घरी गेल्यानंतर सांगते. तर मंदिराच्या साईडला बघा असं हे कोळम आहे. तर मल्याळममध्ये याला कोळम म्हणतात. मंदिराच्या शेजारी असं हे कोळम असतं. म्हणजे इथं पाथिंग वगैरे करून नंतर फ्रेशमध्ये मंदिरामध्ये जायला येतं. बाहेरच्या साईडनं पण पाहू शकता इथं गर्दी आहे. आणि इथं मंदिरामध्ये आल्यानंतर स्पेशली आपल्याला चंदन आणि कुंकू हळद वगैरे लावायला भेटतं. म्हणजे इथं कसं असतं की हळद आपल्याकडं असते तशी हळद नसते, इथं ओली हळद असते आणि चंदन ओलं असतं. असं हे बघा पूजा केल्यानंतर आपल्याला अशी ही पुष्पांजली भेटते. तर ह्याच्यामध्ये चंदन ओलं तुम्हाला दिसत असेल आणि इथं हळदसुद्धा ओली आहे. असं हे भेटतं आणि हे आपण लावायचं असतं. याच्याबरोबर एक केळ पण देतात आणि आपण जेवढ्या व्यक्तींच्या नावानं पूजा घालतो तेवढे हे बघा अशा ह्या चिठ्ठ्या असतात. त्याच्यावर त्या व्यक्तीचं नाव आणि नक्षत्र सांगायचं असतं आणि त्यानुसार आपल्याला ही पुष्पांजली देतात. अशी ही केरलाची प्रथा आहे. म्हणजे इथं केरलामध्ये पुष्पांजली हा एक प्रकार आहे पूजेचा, म्हणजे आपल्या नावाने पूजा तिथं घातली जाते. तर ते पण आपण ज्या ठिकाणी टिकली लावतो त्या ठिकाणी लावत नाही, तर त्याच्या वरच्या साईडला लावतात. तर बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की आम्ही सर्वांनी लावलेलं, कारण बऱ्याचदा आम्ही मंदिरातून येताना असा व्हिडिओ काढताना ते असतं लावलेलं. तर नसेल तर मी नंतर पुढे कधीतरी दाखवेन. तर अशी ही इकडची प्रथा आहे. आपण कसं बुक्का वगैरे लावतो, आपण पंढरपूरमध्ये गेल्यानंतर बुक्का वगैरे इथं लावतो, बट आपण टिकली लावतो त्या ठिकाणी लावतो, बट इथं तसं नाही, कपाळाच्या वरती इथं लावतात मधोमध आणि ते पण आडवं असं लावतात. तर हे बघा हे मोठंसं शंकराचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराचा डिटेल व्हिडिओ मी नंतर नक्की काढेन आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या मंदिराविषयीची पूर्ण माहिती भेटून जाईल. तर आता आम्ही दुसऱ्या मंदिरामध्ये जाणार आहे. तर आता आम्ही घरी आलो आहे, घरी पोचलो. रस्त्याचा मी भरपूर असा व्ह्यू घेतलेला नाही.
घराशेजारी एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आलो आहे आम्ही आता. आणि इथं या अहिल्यामच्या दिवशी एक स्पेशल पूजा असते. आम्ही इथं सकाळच्या 10 वाजल्यापासून 12:45 वाजेपर्यंत थांबलेलो होतो. आणि आत्ता बघा, हे आम्हाला पुष्पांजली आणि हे असं भेटलेलं आहे. तर नूरपालची स्पेशल पूजा झाल्यानंतर हळद वगैरे मिक्स करून ते सर्व पूजा केलेलं असतं ते भेटतं. आणि इथं आम्हाला पायसमसुद्धा भेटलेलं आहे. तर आता आम्ही ते घरी घेऊन जाणार आहे. आधी जस्ट आता स्कूटर वळवूनच घेत होता, जवळच आहे, बट आम्ही उशीर होईल त्यामुळे स्कूटरवर आलेलो. तर जे दिलं होतं हळद वगैरे मिक्स करून त्यांनी, तर ते बकेटमध्ये मी टाकलं आणि त्याच्यामध्ये पाणी भरून आपल्या घराच्या चारी बाजूला ते शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजे शुभ मानलं जातं. नागराजाची स्पेशल पूजा केल्यानंतर असं हे भेटतं आणि सगळीकडे असं थोडं थोडं मी हे टाकून घेते. आणि तुम्हाला आता समजलं असेल की केरलामधली मंदिरं कशी असतात किंवा कशा पद्धतीने इथं पूजा होते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.